भरधाव एस टी बसनं दुचाकीला जोराची धडक दिली आहे. या अपघातात दुचाकीवरील पंचेचाळीस वर्षीय जिल्हा परिषद शिक्षकाचा जागीच मृत्यू झालाय. हा अपघात एवढा भीषण होता की दुचाकीसह शिक्षकाला बसनं जवळपास दोनशे फूट फरफटत नेलं होतं. ही घटना गेवराई शेवगाव रस्त्यावरील महारटाकळी येथे रविवारी बावीस डिसेंबर रोजी सकाळी आठ वाजण्याच्या सुमारास घडली. फयाज खान वय पंचेचाळीस, राहणार महारटाकळी, तालुका गेवराई असं अपघातात मृत्यू झालेल्या शिक्षकाचं नाव आहे. फयाज खान हे तालुक्यातीलच अर्धपिंपरी या ठिकाणी जिल्हा परिषद शाळेवर कार्यरत होते. ते आपल्या गावालगत असलेल्या क्रिकेट मैदानावर रोज सकाळी क्रिकेट खेळण्यासाठी जात होते. दरम्यान रविवारी क्रिकेट खेळून फैयाज खान हे सकाळी आठ वाजण्याच्या सुमारास घराकडे परतत असताना समोरून भरधाव वेगानं आलेल्या माजलगाव पुणे या बसनं एम एच तेरा सी यू अठ्ठ्याहत्तर छत्तीस त्यांच्या दुचाकीला जोराची धडक दिली. हा अपघात एवढा भीषण होता की अपघातानंतर बसनं दुचाकीसह फैयाज खान यांना जवळपास दोनशे फूट फरफटत नेलं होतं, असं प्रत्यक्षदर्शींनी सांगितलंय. या अपघातात फैयाज खान या शिक्षकाचा जागीच मृत्यू झाला असून अपघाताची माहिती मिळाल्यानंतर चकलांबा पोलीस घटनास्थळी दाखल झाले होते. अपघातानंतर या रस्त्यावर मोठी वाहतूक कोंडी झाली होती. दरम्यान पोलिसांनी पंचनामा करून फैयाज खान यांचा मृतदेह शवविच्छेदन चकलांबा येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात करून अत्यंत शोकाकुल वातावरणात हजारो लोकांच्या उपस्थितीत दफनविधी करण्यात आलाय. दरम्यान मयत श्री फैयाज खान हे पैठण तालुक्यात तालुका राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष डॉक्टर गुलदाद पठाण, गोदावरी पब्लिक स्कूलचे अध्यक्ष श्री वाहिद पठाण सर यांचे भाचे होते. प्रतिनिधी इम्तियाज शेख, बुलंद आवाज, विहामांडवा.